पावसाचा
राज्याचे आरोग्यमंत्री आणि कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांचा जन्मदिन सरवडे येथील आबिटकर प्रेमी दिग्विजय पाटील DY व कार्यकर्त्यांकडून आश्रमशाळेतील मुलांना खाऊ वाटप करून साजरा करण्यात आला. चिमगाव, तालुका कागल येथील शिवशंकर प्राथमिक व भावेश्वरी माध्यमिक आश्रमशाळेत हा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यतत्पर आमदार ते राधानगरी तालुक्याचे पहिले मंत्री अशी ओळख असणारे तालुक्याचे लाडके आमदार यांचा जन्मदिन सरवडे येथील आबिटकर प्रेमी दिग्विजय पाटील व कार्यकर्त्यांकडून मुलांच्या सोबत साजरा करत प्रशालेच्या सर्व मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना माजी ग्रामपंचायत सदस्य तुकाराम कुंभार यांनी शिक्षणाने विद्यार्थ्यांचं मन, मेंदू आणि मनगट बळकट होते, हाच उदात्त हेतू ठेवून कै खासदार सदाशिवराव मंडलिक यांनी चिमगाव आश्रमशाळेची स्थापना केली. कै मंडलिक यांच्या विचारांचा आदर्श घेऊन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी राजकीय वाटचाल केली. पालकमंत्री आबिटकर यांचा वाढदिवस सरवडेकरांनी आश्रमशाळेतील मुलांच्या सोबत साजरा करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. त्यामुळे त्यांनी राबवलेला हा उपक्रम खरोखरच स्तुत्य उपक्रम असल्याचे सांगितले. यावेळी दिग्विजय पाटील DY, Prakash Patil, Satish Gaud, मुख्याध्यापक KD Dabole, NN Angaj, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन TP कुंभार तर आभार NN Angaj यांनी मानले.